3, 2, 1.
तुझ्या पायाशी
कुठे गेली बाकीचे?
आई जगदंबे,
कामात.
आई जगदंबे.
तर जय महाराष्ट्र चॅनल, स्वागत आहे sindhivlogsला. तर मित्रांनो, आज बघा तारीख आहे 30 जुलै 2025, वार आहे बुधवार. तर कालचा व्हिडिओ असा खतरनाक झाला, कारण ओंकार आणि आम्ही सगळे पतंग उडवायला गेलतो. पण अंबरनाथहून आलो आणि दुसऱ्या दिवशीच नागपंचमी होती, तर मस्तपैकी पतंग उडवलं सगळ्या मित्रांनी. म्हणजे कोण कोण, गणेशचे लेकरं, मी, समायरा, ओंकार आणि राजेश आणि त्यांची घरातले सगळे लेकरं, चिली पिल्यांनी भरपूर काय मस्ती केली आम्ही. तर आता सगळ्यात पहिले जायचं कुठं, आई जगदंबे दर्शन करायला. लवकर लवकर गणपती बाप्पा यायला लागले. तर गणपती बाप्पा यायला लागले आणि त्यातल्या आपलं पोळ्याचं सीझनसुद्धा आणि दहीहंडीसुद्धा, म्हणजे 3-4 आहेत. मी रोज दरवेळेस विचार करतो आता बस झाले ब्लॉग बंद करू, पण काय ना काय सण येते त्यामध्ये ब्लॉग कंटिन्यू करावं लागतंय मला, त्यामुळे मी स्किप करा ना कुठलाही ब्लॉग. तर आता मी विचार केला तर अंबरनाथ आल्यावर की आपण बंद करून टाकू ब्लॉग, फक्त आई जगदंबेचे दर्शन तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून द्यावं. पण असं विचार केला की परत पोळा आला, परत दहीहंडी आली, परत गणपती बाप्पा आले आपले 11 दिवस, त्यानंतर आपण लालबागला जाणार आहे, भरपूर काय प्लॅन आहे. तर चला मित्रांनो, न काय बोलता न काय टाइम वेस्ट करता डायरेक्ट जाऊ आई जगदंबेच्या दारात. तर मित्रांनो, तुम्हाला जसं माहिती आहे की आज बुधवार आहे, तर आपण गणपती बाप्पाला प्रसाद चढवायला जातो दर बुधवारी, तर आज पण बुधवार आहे. तर चला भेटूया आहे गणपती बाप्पा मंदिर, आई जगदंबेचं मंदिर. आणि ह्या साईडला आता जे पोरं आज चाललेत तिकडं, ते आहे गणपती बाप्पाचं मंदिर. चला.
तुझ्या पायाशी
कुठे गेली बाकीचे?
आई जगदंबे,
कामात.
आई जगदंबे.
आज 29/7/2025. आज आमचे मित्र विशाल भाऊ जाधव यांच्या जिममध्ये आम्ही आलो. त्यांनी आम्हाला बोलवलं आणि आज आम्ही त्यांच्या जिममध्ये येऊन एक 10 मिनिट झाला आलेलो आहेत. कारण सिकंदर अण्णा यांनी करमाळा तालुक्यात त्यांचं वागणूक एकदम व्यवस्थित. अण्णा म्हणजे अण्णाच. अण्णांनी अनेकांना मदत केली. अण्णा जरी छोट्या कुटुंबात जन्मले असले तरी त्यांनी रसातळ्यातल्या गोरगरिबांसंग राहून त्यांचे अनेक प्रश्न सोडवून अण्णांनी त्यांच्या एका नावाला एक वेगळं लेबल तयार केलं. कारण सिकंदर अण्णा जर म्हणले, करमाळा तालुक्यातले सिकंदर अण्णा अण्णा जर म्हणले तर अनेक लोकांना वाटतं की अण्णा म्हणजे गोरगरिबांसाठी धावून जाणारे, प्रत्येकाच्या मदतीला जाणारे असे ते अण्णा आणि त्यांचे सुपुत्र विशाल भाऊ जाधव. त्यांनी करमाळा तालुक्यात 14 वर्ष झाली जिम उपलब्ध केली. आमच्या तालुक्याला त्यांनी एक अशी एक शिकवण दिली की जिममध्ये अनेकांना त्यांनी शिकवण चालू केली. कुणाला पैसे असू नसू, गोरगरिबांना त्यांची मदत असते विशाल भाऊंची. ते नसले पैसे तरी त्यांना शिकवतात, <clears throat> कारण ते सर्वसामान्यातनं पुढे गेल्यामुळे त्यांना जाणीव आहे. माता जिजाऊ यांचे सुपुत्र राजे शिवछत्रपती यांना माझे विनम्र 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 अभिवादन. महाराष्ट्राचे, भारताचे, हिंदुस्थानचे अखंड दैवत राजे शिवछत्रपती. शक्तीने राज्य मिळते, युक्तीने कार्य होत असे. वंदितो चेतवारे चेतविताची चेततो. हर हर महादेव या गर्जनेने साऱ्या हिंदुस्थानात दहशत निर्माण करणाऱ्या शिवरायांनी अफजल खान, शाहिस्ते खान यांना खडे चारले, दिल्ली तख्त्याला जरब बसवली. मराठी माणसांची प्रेमळमध्ये गरजून उठली. अशा त्या जाणत्या राजाला माझे विनम्र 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 अभिवादन. पप्पू भाई आणि भाई. आणि आज या करमाळा तालुक्याचे एक तगडे नेतृत्व आणि एक शक्तिशाली आमचे बंधू विशाल भाऊ जाधव यांना पुढच्या वाटचालीसाठी मी आशीर्वाद देतो की यांनी आपल्या करमाळा तालुक्यात 100 नाही हजारो पोरांना त्यांनी शिक्षण द्यावे, त्यांनी एक अशी संस्था उपलब्ध करावे, कारण शक्ती शक्ती पाहिजे. प्रत्येक घरात, प्रत्येक समाजात एक ताकदीचं सामुग्री उभा करणारे असे ते आमचे विशाल भाऊ जाधव. मी त्यांना धन्यवाद देतो. आणि मी काय जास्त बोलू शकत नाही, कारण आम्ही आता बरोबरच राहणार आहे, बरेच काय वेळ बोलणार आहे. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा है.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.